पाणी यात फेकलंस. नमस्कार मंडळी, मी रोहन आणि तुमचं स्वागत करतोय Kokan Ek Swarg YouTube चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज दिनांक 27/8/2025. तर मंडळी, आज काय आता तुमका माहीतच असा, तर आज हा गणेश चतुर्थी आणि मंडळी अर्धी मुंबई खाली येऊन आपला कोकण भरता, म्हणजे संपूर्ण अशी घरा भरलेली दिसतात. तो सण म्हणजे हा गणेश चतुर्थी. आणि तर आजचा सण आलेला असा. तर मंडळी, आज आता सकाळचे किती वाजले आहेत? 8:30. तर मंडळी, आता 8:30 वाजलेले आहेत. तर मी आता गणेश चित्रशाळेत जाणार असोय. तर तुमका दाखवते आता कशा प्रकारे गणपती नेतले आपल्या घराघराई आणि टेम्पोत वगैरे कसे भरतात ते तुमका सगळ्या दाखवतलं आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण जाऊया गणपती शाळेत. तुमका आता गणपती शाळेत दाखवतोय कसे घेऊन जातात गणपती वगैरे ते. तर चला, बघा पाणी ला आमच्या नदी का कोपऱ्यात पाणी आहे. बॉम्ब फोडतात बारके पोरगे आपल्याक दिसले होते. भारी ह.
नमस्कार मंडळी. नमस्कार.
गेलो गणपती
नाही आता
मरे तुमका फटाके दिले नी.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मजा. आपण इलो गणपती शाळेत, आता तुमका दाखवतोय कशा प्रकारे गणपती वगैरे नेतील ते. टेम्पो तोट्टा एक हा हे बघा. तर अजून वेळ आहे, इले नाहीत अजून लोक, कारण काल हरताळका होती, कालच घेऊन गेले अर्धे गणपती. तर आज नाहीत. 131 गणपती कालच गेले, त्यामुळे अर्धे रवले होत. आता बघूया, 30 का 31च गणपती होता मला मित्रांनी सांगल्या ना.
दोरे
हाताक हाताक
कालचे गणपती भरले ते. आता कालचे गणपती भरले ते बघ हडयेत. 15,000 20,000.
गणपती घरात बसले काय?
गणपती विसर्जन झाल्यावर.
घरात म्हणजे वळत बस.
लढलं ना आज टाकायचं.
गणपती नेता आहेत मकरंद असं म्हणत जा. हे शूटिंग करतो का सांग काहीतरी, बोल काहीतरी.
हो, शूटिंग करणार आहे युट्यूबला गमताना. हो बघ. हो बघ.
नाही ना का?
युट्यूबला आता.
पाठी पुढे बघा.
मोरया.
मारला फोटो, फोटो मार.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
तुका कसं होतं तसं
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
वडून घे, वडून घे.
चप्पल आणला ना काय?
हो, मोठं
हो, ते.
हो, जरा पाठी घ्या. जरा पाठी, जरा पाठी जाऊन दे.
भाजी घेऊया चला दगडी आम्ही सगळी उतरव भाजी होतो घेऊया. काय रे घेऊया उतरव.
माझा चप्पल घे.
माझा चप्पल आता बघ.
खाली खाली बघ माझा.
गाडीवर घ्या ती चपला.
ए भाऊ, माझा घे चप्पल. ए, माझा चप्पल का?
हे भुतू कोण बसता?
मी असा एक आणखी कोणते कोणची बाईक असली तर बाईक वरून येते, नाही तर
पुढे बसता.
होय होय.
मोबाईल माझ्यासारखंच आहे. माझं तुझा एक काम करची, घराकडे त्या मकारात ठेवलास ना, मग आडवं व्हिडिओ करून पाठव. आता मी घराकडे उतार बरोबर नाही.
काय होतं आमच्या? काय मी काय येऊ नाही असं नाही. चला तुम्ही चप्पल आहे बाहेर.
करशी ना नक्की पाठव, मग आत टाकूचो व्हिडिओ. आडवो हलवून बिलू नको व्हिडिओ.
आडवं असो ना.
असं लय धरूचो, असे दोन असे धरायचे.
चल पुढे.
मंडळी, तर आता आपण जाऊया आमचे सरपंच काका किशोर त्रिंबकर यांच्या घराकडे. तर त्यांनी आपल्या गणपती खूप बोलवलेला आज. तर चला आपण आता त्यांच्या घराकडे जाऊया, त्यांचा तुमचा गणपती दाखवतोय कसं हा तो. तर चला. खाला ह्यो काय केलं, चालू केलं वेदू कशा छे. तर मंडळी, ह्यो गणपती असा आमच्या गावचे सरपंच आमचे लाडके किशोर काका त्यांचो, किशोर त्रिंबककर. बघा मस्त हा मूर्ती. अरे धन्यवाद. Bye bye. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया कोकण एक स्वर्ग यूट्यूब चॅनलच्या एका दुसऱ्या धमाकेदार नवीन व्हिडिओ. तो जय महाराष्ट्र, धन्यवाद.